हॅलो, आज बऱ्याच दिवसांनी डायरी काढली आहे. मीच लिहिलेल्या काही कविता आहेत. म्हटलं आज एक छोटीशी कविता तुमच्यासमोर सादर करावी. 21 ऑक्टोबर 2016ला लिहिलेली कविता आहे. कविता छोटीशी आहे पण अर्थ मोठा आहे, म्हणजे कधीही वाचा ही रिलेव्हंटच वाटते. तर कवितेचं नाव आहे गैरसमज. म्हटलं तर फक्त शब्द आणि म्हटलं तर बरंच काही. जपल्या तर भावना आणि दुरावल्या तर काहीच नाही. म्हणे माणूस सर्वात सज्ञान प्राणी, पण पाहिलं तर तसं काही नाही. कारण सर्व काही समजणाऱ्या या माणसाला गैरसमज मात्र समजत नाही. आपलीच माणसं, आपलीच नाती, आपलंच असं बरंच काही आणि आपलेच शब्द दुरावून टाकतात आपलंच असं सारं काही. कारण सर्व काही समजणाऱ्या ह्या माणसाला गैरसमज मात्र समजत नाही. सो अशी एक छोटीशी कविता आहे. अशा आहेत बऱ्याच कविता लिहिलेल्या. बघूयात वेळोवेळी जसं शक्य होईल तशी तुमच्यासमोर एक एक कविता घेऊन येईल. आवडली तर नक्की सांगा. Thank you.